H T News India, सच के साथ।
नमस्कार, आप देख रहे हैं H T News India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
हे एकमेव असं ठिकाण आहे जिथं जलतरण आहे आणि कुणालाही वर्धा जिल्ह्यामध्ये जलतरणामध्ये जायचं असेल तर हेच वर्धा शहरातील जलतरण त्यांच्यासाठी होतं. त्यामुळे या जलतरणाचं नूतनीकरण करणं भाग होतं. तर या जलतरणाचं नूतनीकरण करण्यात माननीय खासदार रामदास तडस तसेच वर्धा जिल्ह्याचे आमदार पंकज भोयर तसेच माननीय राजभाऊ मडावी, अध्यक्ष जय महाराष्ट्र स्पोर्ट क्लब वर्धा यांच्या हस्ते हा नूतनीकरणाचा उद्घाटन सोहळा पार पडण्यात आला आहे. जलतरण सौंदर्यीकरण सोहळ्याला उपस्थित मान्यवरांनी काय
संवाद साधूया. सर, वर्धेचे जलतरण जे आहे त्याचं सौंदर्यकरण होत आहे, ते तुमच्या हात.
परंतु अनेक गोष्टीचा अभाव या ठिकाणी होता. त्याचं नूतनीकरण करणे आवश्यक होतं. जसं आपण बोललो की जेंट्स लेडीजची चेंजिंग रूम त्या ठिकाणी व्यवस्था दुरुस्त करणे आवश्यक होती. टॉयलेट बाथरूम याची व्यवस्था नव्हती, टाईल्स निघालेल्या होत्या, प्रेक्षक गॅलरी त्या ठिकाणी नव्हती, जम्परची व्यवस्था नव्हती. ह्या सर्व व्यवस्था त्यामध्ये ठिकाणी करण्यात आल्या. फिल्टर प्लांटला त्या ठिकाणी दुरुस्त करण्यात आलं आणि आज अतिशय उत्कृष्ट असा या ठिकाणी वर्धा शहरातील तरुण तरुणींना, नागरिकांना अतिशय चांगली सुविधा देणारा जलतरण तलाव वर्धा शहरात उपलब्ध झालेला आहे.
तर ह्या प्रकारे सौंदर्यीकरण झालेलं आहे, तरी खूप सारे असे व्यक्ती आहेत ज्यांना इथे येण्याची आस नव्हती, तर आता हे सौंदर्यीकरण बघून तुम्ही त्यांना काय प्रेरित करू इच्छिता?
मी प्रेरित करू इच्छित नाही. जलतरण तलाव सुंदर झालेला आहे, त्यांच्या याच्यामुळे ते निश्चितपणे ह्या ठिकाणी येतील आणि खूप जलतरण मित्र परिवार ह्या ठिकाणी काम करतात, त्याचे अनेक सदस्य आहेत. त्या सर्व जलतरण मित्र परिवाराची मेहनत आहे की आज ह्या वर्धा शहरामध्ये इतक्या चांगल्या जलतरण तलावाचं ह्या ठिकाणी निर्मिती झालेली आहे. निश्चितपणे याचा लाभ जास्तीत जास्त महिलांना, पुरुषांना, युवकांना, तरुणींना त्या ठिकाणी होणार. धन्यवाद.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.